नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज निलजे येथील आणि देसाई खाडीवरील पलावा हा ब्रिज आपण लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. एकतर्फी मार्ग आपण चालू केलेला आहे. हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांच्या अथक प्रयत्नाने हा देसाई खाडीवरील पलावा ब्रिज अतिशय मेहनतीने, कामाने हा आज पलावा ब्रिज आपण लोकांसाठी लोकार्पण केलेला आहे. आणि या पलावा ब्रिज ओपन करताना जर ट्रॉफिकचा जो समस्या होती ते कुठेतरी ट्रॉफिकला लोकांना दिलासा भेटेल आणि हा लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.